लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनातर्फे माध्यम कक्षाचं कार्यालय सुरू करण्यात आलं आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीनिमित्त जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समिती अंतर्गत काम करणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी काटेकोरपणे काम करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये जिल्हा माहिती कार्यालयात लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने माध्यम कक्ष व जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीचे कार्यालय स्थापन करण्यात आलेले आहे. या कार्यालयाला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भेट देऊन माध्यम कक्ष आणि संनियंत्रण समितीच्या कामकाजाचा आढावा घेतला. निवडणुकीमध्ये माध्यम कक्ष व माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. माध्यम कक्षाच्या माध्यमातून निवडणुकीची सर्व माहिती प्रसार माध्यमांना वेळेत व व्यवस्थितपणे गेली पाहिजे. तर समितीच्या माध्यमातून निवडणूक कालावधीत निवडणूक लढवणाऱ्या राजकीय पक्ष, उमेदवार व अपक्ष उमेदवारांच्या निवडणूक खर्चाच्या अनुषंगाने सर्व प्रकारच्या माध्यमावर लक्ष ठेवणे आदी विषयांचा ऊहापोह त्यांनी केला. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माध्यम कक्षाची पाहणी करून इलेक्ट्रॉनिक, प्रिंट व सोशल मीडियावर माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीच्या माध्यमातून कशा पद्धतीने नियंत्रण ठेवण्यात येणार आहे याबाबतच्या स्थापन केलेल्या सर्व युनिटची पाहणी केली.